Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं. यासाठी तुम्हाला मी छोटे छोटे वाक्य देत आहे, त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या सेशनमधलं पहिलं वाक्य आहे फोकस here. Focus here, इकडे लक्ष द्या. इकडे लक्ष द्या. What happen, what's happening, what's happening, what's happening, काय होत आहे. काय होत आहे. Where do you live, where do you live, where do you live, तुम्ही कुठे राहता. तुम्ही कुठे राहता. I am living in Mumbai. I am living living in Mumbai. मी मुंबईत राहतो. मी मुंबईत राहतो. What are you what are you doing, what are you doing, तुम्ही काय करत आहात. तुम्ही काय करत आहात.
I am doing breakfast. I am doing breakfast. मी नाश्ता करत आहे. मी नाश्ता करत आहे. I like a tea. I like a tea. मला चहा आवडतो. मला चहा आवडतो. She is going to market. She is going to market. ती बाजारात जात आहे. You should work hard. You should work hard. You should work hard. तुला मेहनत करायला पाहिजे. तुला मेहनत करायला पाहिजे. I was going. I was going. मी जात होतो. मी जात होतो. या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.